नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सध्याच्या काळात राज्यामध्ये अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत राज्यामध्ये पुढील 3 दिवस किती हवामानात बदल घडणार आहे, कोणत्या भागात मुसळधार पाऊस तर कोणत्या भागामध्ये गारपीट पाऊस पाहायला भेटणार आहे, या संदर्भातला अपडेट या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सध्याच्या काळातले जर आपण हवामान प्रणाली तुम्हाला सांगितलं तर एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे उत्तर पश्चिम राजस्थानच्या आसपासच्या भागावर बनलेला आहे. एक आणखी सायक्लोनिक सर्क्युलेशन बिहारच्या भागावर बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे असमच्या भागावर बनलेला आहे. कमी दाबाचा पट्टा दरम्यान राजस्थानपासून तर असमच्या भागापर्यंत येत आहे. एक आणखी सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. दरम्यान सेंट्रल मध्य प्रदेशच्या भागावर हा सायक्लोनिक सर्क्युलेशन बनलेला आहे. एक सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे केरळच्या भागावर बनलेला आहे. एक आणखी सायक्लोनिक सर्क्युलेशन इकडे अरब सागर आणि गुजरातचा दरम्यानच्या भागावर हा बनलेला आहे. या सर्वच हवामान प्रणाल्यामुळे पुढील 3 दिवसात राज्यात जबरदस्त काही भागामध्ये पाऊस होणार आहे, काही भागामध्ये गारपीट होणार आहे. अतिशय गारपिटीसोबत जबरदस्त वादळी वाऱ्यांसोबत पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. पुढील 3 दिवसाचा नेमकं काय अंदाज असणार आहे या संदर्भात आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला समोर सांगणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या काळातली जर आपण सॅटेलाइट इमेज तुम्हाला झूम करून दाखवली तर आपण पाहू शकता अमरावतीच्या भागामध्ये सध्याच्या काळामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. इकडे कारंजाच्या भागात ढगाळ वातावरण दिसत आहे. मालेगाव मनमाडच्या भागातही आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटत आहे. तसंच बीडच्या भागात आणि गेवराईच्या भागात सध्याच्या काळामध्ये ढगाळ वातावरण दिसत आहे. अहमदनगरच्या भागातही ढगाळ वातावरण दिसत आहे. जालन्याच्या भागातही तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. हिंगोलीच्या भागातही ढगाळ वातावरण दिसत आहे. लातूरच्या भागातही तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. उदगीर आणि देगलूरच्या भागातही काही पारलीच्या भागातही काही ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. इकडे जर नागपूरकडे आलं तर नागपूरच्या अधिकांश भागामध्ये ढगाळ वातावरण आहे. उमरेडच्या भागातही ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. वर्ध्याच्या भागातही आपल्याला ढगाळ वातावरण इथे पाहायला भेटत आहे. अरवी, काटोल या भागात, मोर्शी या भागातही तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला सकाळपासूनच पाहायला भेटत आहे. पण राज्यामध्ये कोणत्याही भागामध्ये सध्याच्या काळामध्ये पाऊस होत नाही आहे. दुपारनंतर आपल्याला तुरळक ठिकाणी वेदर ॲक्टिव्हिटी पाहायला भेटणार आहे. आपण पाहू शकता राज्यातील बहुतांश भागामध्ये अशी परिस्थिती सध्याच्या काळामध्ये आपल्याला दिसत आहे. तसंच आपण जर वाऱ्याची दिशा बघितली तर आपण पाहू शकता बंगालच्या उपसागराकडून इकडे विदर्भाच्या भागामध्ये मॉइश्चर वाढलेला आहे आणि इकडे अरबी समुद्राकडून सुद्धा राज्यामध्ये मॉइश्चर येत आहे. तर या सर्वच हवामान प्रणालीमुळे राज्यामध्ये पुढील 24 तासात जबरदस्त काही भागात पाऊस होण्याची शक्यता दिसणार आहे. खास करून मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये आज गारपीट होण्याची दाट शक्यता दिसत आहे.
मित्रांनो, पुढील 24 तासामध्ये राज्यात काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता आहे. यामध्ये नाशिक, मनमाड, पुणे, इकडे नगर, सातारा, कोल्हापूर, इकडे सांगली आणि सोलापूर या भागात आपल्याला काही ठिकाणी गारपीट होण्याची शक्यता दिसणार आहे. तसंच इकडे कोकण किनारपट्टीमध्ये आयसोलेटेड प्लेसेसवर खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. पुढील 24 तासामध्ये रत्नागिरी, कोल्हापूरच्या भागातही आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. जळगावच्या भागातही पुढील 24 तासात पाऊस होणार आहे. इकडे नंदुरबार, नाशिकच्या भागातही पुढील 24 तासामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे. बुलढाणा, अकोला या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीच्या भागातही काही ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. तसंच इकडे नांदेडच्या भागातही पुढील 24 तासामध्ये पाऊस होणार आहे. हिंगोली, परभणी, तसंच इकडे लातूर आणि धाराशिव या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे छत्रपती संभाजीनगरमध्येही पुढील 24 तासामध्ये काही ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. समोर वाढलं आणि जर बघितलं येणाऱ्या 48 तासात, तर येणाऱ्या 48 तासात राज्यामध्ये पाहू शकता, जसं की आपण तुम्हाला साप्ताहिक हवामान अंदाजमध्ये पण सांगितलं होतं की राज्यामध्ये येणाऱ्या 12-13 तारखेला जबरदस्त पावसाचा प्रभाव असणार आहे. या न्यूमेरिक डेटा मॉडेलमध्येही आपल्याला जबरदस्त पाऊस राज्यामध्ये येणाऱ्या 12 आणि 13 तारखेला पाहायला भेटणार आहे. दरम्यान आपण समोरील स्क्रीनवर पाहू शकता 12 तारखेला आपल्या राज्यामध्ये अकोल्यापासून तर इकडे भंडारा गोंदियापर्यंत काही ठिकाणी मुसळधार पाऊस विजेच्या कडकडाटासोबत वादळी वाऱ्यांसोबत आपल्याला पाहायला भेटणार आहे. अकोला, बुलढाणा, इकडे वाशिम, यवतमाळ, इकडे अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली तसंच इकडे यवतमाळ या भागात आपल्याला मुसळधार पाऊस काही काही भागामध्ये पाहायला भेटणार आहे. खास करून दक्षिणकडल्या भागामध्ये मुसळधार पावसाचा प्रभाव दिसत आहे. इकडे छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर तसंच धाराशिव, इकडे लातूर तसंच इकडे जालना, नांदेड, परभणी, हिंगोली या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. नाशिक, मनमाड, धुळे, नंदुरबार, जळगाव इकडे या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे. इकडे शिर्डीचा आसपासच्या भागामध्येही जबरदस्त पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. कोकण किनारपट्टीमध्ये जर आपण बघितलं तर मुंबईच्या भागातही उद्या पाऊस होण्याची शक्यता आहे आणि खास करून घाटमाथ्याच्या भागामध्ये मुसळधार पाऊस काही भागामध्ये पाहायला भेटू शकते. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्येही उद्या मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटू शकते. उत्तर मध्य महाराष्ट्रामध्ये आपल्याला काही ठिकाणी मुसळधार पाऊस पाहायला भेटू शकते. तसंच येणाऱ्या 13 तारखेवर आलं तर 13 तारखेला सुद्धा राज्यात पाऊस होण्याची शक्यता आहे. 13 तारखेला आपण पाहू शकता राज्यामध्ये जबरदस्त पावसाचा प्रभाव सर्वच भागामध्ये पाहायला भेटणार आहे आणि काही काही भागामध्ये खास करून दक्षिण पश्चिमच्या भागामध्ये मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला भेटणार आहे. सातारा, कोल्हापूर, सांगली, सोलापूर याचा आसपासच्या भागामध्ये मुसळधार पाऊस गारपिटीसोबत आपल्याला पाहायला भेटू शकते. मित्रांनो, पुढील 24 तासात संपूर्ण महाराष्ट्राचा जर तुम्हाला फोरकास्ट सांगितला तर पुढील 24 तासामध्ये मुसळधार पाऊस काही भागामध्ये गारपीट पाऊस पाहायला भेटू शकते. इकडे कोल्हापूर तसंच इकडे घाटमाथ्याचा भाग, रायगड, पुणे, ठाणे, इकडे नाशिकतील दक्षिण भाग, तसंच इकडे नगर, इकडे छत्रपती संभाजीनगर, तसंच इकडे सोलापूर, आणि इकडे धाराशिव आणि सांगली या भागामध्ये पुढील 24 तासामध्ये अनेक ठिकाणी गारपीट पाऊस पाहायला भेटू शकते. काही भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत मुसळधार पाऊस या भागामध्ये पाहायला भेटू शकते. यामध्ये मनमाडचा भागही असू शकते, काहीसा मनमाडचा भागामध्येही पाऊस होऊ शकते. तसंच इकडे धाराशिवच्या भागातही पाऊस होण्याची शक्यता आहे, खास करून दक्षिण भागामध्ये याची शक्यता जास्त दिसत आहे. बाकी जर आपण उरलेला भाग बघितला तर इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, वर्धा, यवतमाळ, अमरावती, वाशिम, अकोला या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. पुढील 24 तासामध्ये काही भागामध्ये वादळी वाऱ्यांसोबत किमान 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने वादळी वाऱ्यांसोबत या भागात पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. बाकी उरलेल्या भागामध्ये जर बघितला तर स्थानिक पातळीवर जर वातावरण तयार झालं तर इकडे नंदुरबार, धुळे, नाशिकतील काही भाग, जळगाव, तसंच इकडे जालना, धाराशिवतील उरलेला भाग, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, जळगाव या भागामध्ये पाऊस होणार आहे. जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर या भागात तुरळक ठिकाणी विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. एकंदरीतच आज राज्यातील बहुतांश भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला भेटणार आहे. जर कोकण किनारपट्टीचा बद्दल तुम्हाला माहिती दिली तर इकडे मुंबईच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण, तर स्थानिक पातळीवर ढगं तयार झाले तर या भागातही पाऊस होणार आहे. बाकी रत्नागिरीपर्यंत पाऊस होण्याची शक्यता तुरळक ठिकाणी असणार आहे. बाकी इकडे दक्षिण भागामध्ये जर आलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग आणि गोव्याच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी जर की स्थानिक वातावरण तयार झालं तर हलक्या पावसाचे सरी या भागामध्ये पाहायला भेटू शकतात. सर्वच भागामध्ये कोकण किनारपट्टीमध्ये पाऊस पडणार आहे याची शक्यता खूप जास्त कमी आहे. स्थानिक वातावरण तयार झालं तर तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यांसोबत विजेच्या कडकडाटासोबत पाऊस पाहायला आपल्याला भेटणार आहे. बाकी दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील लोकांनी काळजी घ्यावी, कारण या भागात आपल्याला पुढील 24 तासामध्ये मुसळधार पाऊस, काही भागात गारपीट पाऊस पाहायला भेटू शकते. तर काळजी घ्यावी आणि विजा होऊ शकतात, तर विजांमुळे आपलं जीवितहानी होऊ शकते, तर नक्कीच याची खबरदारी घेण्याची प्रत्येक नागरिकांनी गरज आहे. तर सध्याच्या व्हिडिओमध्ये आणि अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉन दाबून ऑलला क्लिक करा.